नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या गल्लीतील गणपतीचं आगमन सोहळ्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि आमच्या घरच्या गणपतीच्या आरतीचाही मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर भारत वीर मित्र मंडळाने महिलांच्यासाठी महाआरती ठेवलेले आहे. सर्व महिला लाल साड्या नेसून आलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
पाणी घालून घ्या.
दरवर्षीच भारतवीर मित्र मंडळाचा म्हणजे इथं कार्यक्रम खूप मोठे मोठे कार्यक्रम असतात आणि महिलांना इथं आदरयुक्त अशी वागणूक दिली जाते. लहान मुलांना व मुलांनाही, मुलं व मुलींनाही सुद्धा इथं कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याची भरपूर मोठी संधी असते. तर अतिशय छान असं उपक्रम हे मंडळ राबवत असतं. तर तुम्ही प्रत्यक्ष बघा, महिलासुद्धा प्रचंड संख्येने इथं उपस्थित आहेत आणि आज सर्व महिला लाल कलरच्या साड्या नेसून आलेल्या आहेत. भरपूर महिला आहेत आणि खूप असे प्रबोधनकार असे देखावेही भारतवीर मित्र मंडळाचे असतात. तुम्हीही जरूर यांचे देखावे बघा.
सर्वांगे सुंदर उडसेंदुराची कंठे नरसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव. रत्न भोळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभला, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्वतोंड वक्रतुंड त्रिवेणा, दास रामाचा वटबा हे सदना, संकटी पावावे निर्वाही रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. वायू सुत गौरी हरतो, आसले लड्डू साई सरवरतो, महिमा न कै जाय भावज हज हरतो. जय देवी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन मरता, मेरा मन मरता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति समयी समयी भरपूर पावे. ऐसे तू महाराज मोको अधिभावे, मिसावी गुण गावे. जय देवी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन मरता. जय देव जय देव. लवधव देवी कराया ब्रह्मांडी माया, विषय कंठ काया त्रैलोकी ज्वाळा जुया. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गोळा भोळा नेमी विश्वाळा, ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दत्त सागर मणफण केले, रामाजी अवचित हल हल पे उठले, केतवा आश प्रणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, खाली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, शूरवर दिक्षरवर तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी जमले परंतु न भवले काही, साई बाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, शूरवर दिक्षरवर तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती विधिदाशा, देशापासून तोडी तोडी हो भाषा, अंबे तुझ भागो आशा, नरहर.
तल्लीन झाला पज पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सर्वर्धिक सर्वर्धिक तारक संजीवनी. जय देवी जय देवी उभे आठा विटे विटवरी उभा वामांगी रुक्माई दिसलगैया शोभा. पुंडलिकाचे भेटी ब्रह्म आले गा चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कडतन करे ना ज्ञान करे ना ना करे काही देवा ना करे काही. शब्दरूपे कुंकुणी माता वाहतो चरणी. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानन्दे भवं भवानी सहितं नमामि. आलिंगन वंदीन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाहिन मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव विद्या धनं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा देवा उद्यान्मना वा सुद्रोतु वा करोमि यत्नं सकलपरस्मै नारायणादिक समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा.